सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रोजगार हमी योजनेच्या थकीत बिलांच्या मोबदल्यात लाच स्वीकारताना अटक झालेला सुरगाणा पंचायत समितीचा गटविकास अधिकारी महेश पोद्दार याच्याबाबतचा गुन्हा सुरगाणा पोलीस स्टेशनला दाखल झालेला असला तरी त्याबाबतचा अहवाल अद्याप प्राप्त झालेला नाही. त्यामुळे अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात येणार आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे थकीत दोन कोटी बत्तीस लाख तीस हजार रुपयांचे बिल काढण्याच्या मोबदल्यात दोन लाख दहा हजारांची लाच स्वीकारताना सुरगाणा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी महेश गोकुळ पोद्दार याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं दोन दिवसापूर्वी रंगेहात पकडल्यानं मोठी खळबळ उडाली. पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांनी सापळा रचत ही कारवाई केली. यावेळी महेश पोद्दार याला रंगेहात पकडण्यात आलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांनी अधिकची माहिती दिलेली आहे.
माध्यमातून लोकांना सांगणं आहे, आवाहन आहे की तुमच्याकडे तुमच्या कायदेशीर कामासाठी कोणी लाच मागत असेल तर कृपया लाच देऊ नका. ते कायदेशीर काम करून घेणं हे तुमचा अधिकार आहे आणि अशा वेळेला तुम्ही न घाबरता दहा चौसष्ट जो आमचा टोल फ्री क्रमांक आहे त्याच्यावरती संपर्क साधा. तुम्हाला त्यानंतर लोकांच्या मनामध्ये हे असतं की आम्हाला काही अडचण येईल का? कोणतीही अडचण होत नाही. तुमचं कायदेशीर काम नंतर व्यवस्थित पद्धतीने पार पाडलं जातं. तर ए सी बी नेहमी तुमच्यासाठीच आहे, तर कृपया आमच्याकडे विनासंकोच आणि न घाबरता संपर्क करा.
तर यावेळी पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांनी नागरिकांना आवाहन देखील केलेलं आहे. कोणतेही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने कोणीही त्यांचे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी किंवा न करण्यासाठी अथवा ते काम करून दिल्याच्या मोबदल्यात लाचेची मागणी केल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला संपर्क साधा. एक शून्य सहा चार या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन यावेळी शर्मिष्ठा वालावलकर यांनी केलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.